हाय, नमस्कार सगळ्या भावांना आणि बहिणींना. तर भावा बहिणींनो, हो का, रात्री एक वाजता एक दीड वाजता अपूर्वा आली, सहलीला गेली होती ना. तर काल पण मी एकच व्हिडिओ टाकला, त्याच्यावर काही व्हिडिओ नाही टाकला. मोठ्या बारक्या भावाचं मी व्हिडिओ व्हिडिओचा टायटल वाचला बरं का, की मोठ्या बहिणीचा वर्ण वर्ण निसता फोन येतोय, मोठी बहीण निसती वर्ण वर्ण माया दाख म्हणजे दाखवते फोन करून. तर भावा बहिणीनं आता मी तुम्हाला एक सांगते, ऐका माझं. तर बऱ्याच बहिणी मला म्हणतात आईला भेटाय गेले नाही, आईला भेटाय गेले नाही. आता तुम्हाला सांगते, मला पण आईने जन्म दिलाय, माझा पण जीव तुटतोय आईला भेटाय जायासाठी, पण मी जाईना, तरी पण काळजावर दगड ठेवून मी जाईना. का जाईना? तर आता मी तुम्हाला सांगते माझी हकीकत. आता माझी तब्येत तर बरोबर नसती ही तुम्हाला तर माहितीच आहे, मी व्हिडिओमध्ये सांगते. पण आता दोन दिवस झालं दवाखान्यातून आल्यापासून माझं जरा ही ढिल्ल आहे हो काही, म्हणजे असं बरं वाटतंय. ही मान म्हणजे थोडीशी अशी ढिल्ली आहे. पण आता विषय असा झालाय की हा आता पैशाच्या बाबतीत पैशाच्या बाबतीत मला एक कमेंट आलेली आहे की तू म्हणलीच की आईला पैसे जमा कर, मग मी तुला इथं दवाखान्यात नेती. तर भावा बहिणीनं मी आईला म्हणलं होतं की तुझ्याकडे जर काय पैसे असेल ना तर ती तू घेऊन ये, जर बाकीचं कमी पडलं तर मग मी हाईच की, असं म्हणलं होतं. त्यात काय एवढं म्हणजे पैसे तिच्याकडे असलं तर घेऊन ये म्हणलं होतं, त्यात काय झालं? दवाखान्याला काही इथं खर्च थोडा लागतोय का? आणि त्याच्यात माझा पण दवाखाना चालू आहे स्वतःचा, त्याच्यामुळे मी म्हणलं होतं. मग आता तिला आता तिथं जिथं दवाखान्यात ऍडमिट आहे तिथं पैसे लागत नाही का? मग तीच पैसे तिला योग्य ट्रीटमेंटला झालं नसतं का? आ पण आहे ना कसं आहे, मीच हो का, मी तर आहे ना चुकीची आहे, मी मान्य करली गेलंय की पहिल्यापासून मी स्वार्थी आहे, मी चुकीची आहे, हा मी वर्ण वर्ण माया लावते, मी अंतकरणातून माया लावत नाही. कारण की माझ्या जीवाला माहित आहे ना मला कोण किती आणि कशा कशा ठेसा देतं ती मला माहिती आहे. राहिली गोष्ट तर भावांची, तर भाव तर काय लेवलचे आहेत ना, ही कसं असतं मी जाणून घेतलेलं आहे, त्याच्यामुळं मी आहे ना त्यांच्यावरून दुर्लक्ष करते. आणि ज्या वेळेस मी त्यांच्या संपर्कात जाते ना त्यावेळेस माझ्या जीवाला एवढा त्रास होतो ना, माझ्या जीवाला माहिती आहे ती, बाकीच्यांना सांगून काही उपयोग नाही. आता तुम्हाला सांगते थोडक्यात, ज्या टायमाला पिंकीची डिलिव्हरी होती पिंकीच्या डिलिव्हरीच्या टायमाला मी आली होती बघा, दुसऱ्या दिवशी आली होती लगेच. तुम्हाला ती व्हिडिओ माझा असल आणि व्हिडिओ तुम्ही बघा. त्या टायमाला मी इकडं आली होती. परत त्याच्यावर मला अशा कमेंट करणार निनलाच काय माहिती नसतं, त्यांनी कमेंट करून काय म्हणल्या की पिंकीची डिलिव्हरी आली, कसली बाय हाईन, आसन तसन असं तसं झालं बरं का. त्यावेळेस पण भाऊ काय बोलला होता ही मला माहिती आहे. भाऊ काय म्हणला होता, ज्यावेळेस पिंकीच्या डिलिव्हरीच्या टायमाला मी गेलती ना त्यावेळेस भाऊ काय म्हणला, त्याची लहान धाकटी बहीण आणि भाऊ दोघ जण बसली होती. आणि मी म्हणलं आता पिंकीच्या पोटात दुखत होतं, तर मी म्हणलं वाटतंय का पिंकीला म्हणजे बरं वाटतंय का, दवाखान्यात न्यायची तयारी काय केली का नाही. तर म्हणला मला म्हणला की तू नको टेन्शन घेऊ, आम्ही हाय तर बघायला, तर तू झोप म्हणला जाऊन निवांत, मी मी न त्याची ती बहीण रातभर आम्ही जागा राहू, तू नको टेन्शन घेऊ म्हणला. असं तोडून बोलतात मला प्रत्येक वेळेस बरं का तिथं गेल्यावर. मग माझी तुम्हाला सांगते त्यावेळेस भावा बहिणीनं मी रात्रभर टेन्शन मध्ये तिथं मी झोपली आणि दुसऱ्या दिवशी मी पहाटेची निघून आली. आणि ही त्याच्या बायकोला पण माहिती आहे, कुणाच्या, माझ्या भावा मा म्हणजे भाव म्हणणाऱ्याच्या बायकोला पण माहिती आहे, आईला पण माहिती आहे. आईला मी ह्या गोष्टीवर बोलली आणि त्याच्यावर मी जीवाला स्वतःलाच त्रास करून घेतला. दुसऱ्या दिवशी मी निघून आली. तर आता कमेंट करणाऱ्यांना काय गोष्टी माहिती नसत्यात, त्यांनी कमेंट करून करून मला टॉर्चर करायला चालू केलं, मानसिक त्रास द्यायला चालू केला. त्याच्यावर मी दुसऱ्या दिवशी एवढा मला आहे ना त्रास होत होता माझ्या मानाचा पाठीचा, तरी पण मी दुसऱ्या दिवशी मी इथून दवाखान्यात आपलं परत तिकडे गेली. कुठं, माहेराला. माहेराला गेल्यावर त्याच दिवशी संध्याकाळी भावानी एवढ्या घाण घाण शिव्या दिल्या, एवढ्या म्हणजे कुणा कुणा खाली मला लावला असल माझ्या जीवाला माहिती, माझ्या मोठ्या भावाने कुणा कुणा खाली मला लावलं काय, परत किती मला शिव्या दिल्या ही मला माहिती आहे. मी बारक्या लेकरासाठी नेली होती, गोदाडी नेली होती, ती गोदाडी माझी फेकून दिली. परत तुम्हाला सांगती एवढा म्हणजे शिव्या दिल्या. त्याच्या बायकोला पण ही गोष्ट माहिती आहे, त्याच्या बायकोला माहिती आहे, त्याच्या बहिणीला माहिती आहे, सगळ्याला माहिती आहे, आईला माहिती आहे, सगळ्या सगळ्यांना माहिती आहे तो काय काय बोलत होता, कसा कसा बोलत होता. त्याला मी पण तिथं शिव्या दिल्या. अख्खी शेजारची पाजारची माणसं आहेत ना ऐकत होती, म्हणजे आमच्या शेजारी जेवढी माणसं होती ना तेवढी म्हणजे बघत होती की काय झालं काय झालं. तर त्यांनी एवढं रात्री एवढं म्हणजे एवढ्या मला बहिणीला, मोठी बहीण, मोठ्या बहिणीला एवढ्या घाणघाण शिव्या दिल्या. जहागीरदारनी शिवाय पैसेवाले शिवाय तो बोलत नाही. ठीक आहे, आता मी त्याच्या दारात गेली होती ना, त्याच्यामुळं त्यांनी ती गोदाडी ही मी नेलेली फेकून दिली, तुझं आम्हाला काय नको कुत्रे, ही तू आमची किंमत करते का, आणि आली हलवत गोदाडी घेऊन आणि आमक तमक. बरं ठीक आहे, माझी मी फेकून दिली. आता दुसऱ्या दिवशी त्यांची त्यांनी तिचं पिंकीचं दुखत नव्हतं तरी पण त्यांची म्हणजे दवाखान्यात जायची त्यांनी तयारी केली त्यांच्या त्या दोघा नवरा बायकोनी. मी त्या दिवशी पण त्याला बडबड केली आणि गप बसली. म्हणजे ज्या बी वेळेस मी तिथं जाईन ना, एक असं नकट्यावानी एखादं नकट माणूस कसं म्हणजे ज्याला किंमत नाही काय नाही, अशा पद्धतीनं जायचं भाऊ बहिणीनं तिथं आणि राहून यायचं. ही गोष्ट माझ्या जन्म दिलेल्या आईला सुद्धा माहिती आहे, माझ्या बहीण म्हणणारणीला सुद्धा माहिती आहे. मग मी म्हणते प्रत्येक वेळेस ज्या त्या वेळेस आहे ना बहीण ह्या सगळ्या गोष्टी सांगते व्हिडिओला व्हिडिओमध्ये. मग ही कधी तिने सांगितलं का की भावाने बहीण आल्यावर बहिणीला असं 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 बोलला, असं असं केलं, कधी तिने सांगितलं का भावाच्या गोष्टी? नाही सांगितल्या. ह्या ह्यामुळं मला तिचा कधी कधी राग येतो. आता तिला लागलेली आहे सवय भावा बहिणींनो, तिला लागलेली आहे सवय, तिला माहेराशिवाय कटत नाही. मी कधीच्या काळी माहेराला जाते तुम्हाला माहित आहे, मी सारखी माहेराला जात नाही. माझ्या पायात बिडी आहे माझ्या लेकरा बाळांची, त्याच्यामुळं मी सारखी माहेराला जात नाही. मला लेकरा बाळातून कवा वेळ म्हणजे जास्त भेटला टाइम, कवा मग वाटलं मला की आता मी जाऊन उभ्या उभ्या जाऊन येईन. आणि तिथं जायचं म्हणजे लांबचा प्रवास असल्यामुळे एक दिवस का होईना मुक्काम पडतोच, त्याच्यामुळं जाऊन येणं होत नाही. आणि मग त्याच्यामुळं मला तिथं मुक्कामाने राहायचं म्हणल्यावर संध्याकाळचं मला त्यांचं ऐकून घ्यावं लागतं, असं झालं तसं झालं, मग त्यांचं ऐकून घ्यायचं मी. आणि दुसऱ्या दिवशी मग आपलं जीवाला रातभर टेन्शननी ग बसायचं आणि दुसऱ्या दिवशी निघून यायचं मी तसंच. मग माझ्या जीवाला कसं वाटत असेल, मग आता आईला भेटायला जायचंय, मग माझा जीव तुटतोय, आईला जाऊन भेटून यावं, आईला जाऊन भेटून यावं. मी पैसे पाणी दिलं नाही तर, कारण की ऑलरेडी माझ्याच दवाखान्याला मला भरपूर चालू आहे तर खर्च. मी पैसे पाणी काही दिलं नाही तर, आणि मी पैसा पाणी आहे ना आता एक जाऊन दे, आईचा दवाखाना चालू आहे. मी आता आहे ना तुम्हाला सांगते, जर गरज पडली तर बघू काहीतरी करीन. आणि आईला भेटा भेटाय गेल्यावर काय माझ्या याच्यानं होता होईल असं मी तिला देईन. पण भावांना मी पैसे देत नाही म्हणून मी डोळ्यात त्यांच्या नजरेत खटाकती कधी पण, आणि ती माझी किंमत करत पण नाही. तर खरं सांगायची जा गोष्ट झाली तर आता तुम्हाला सांगते, जेव्हापासून मी दवाखान्यातून आले ना माझ्या जीवाला वाटतंय मस्त मला गाडी फिडी सगळं जमतं चालवायला. मी तुम्ही बघितलं मी गाडीवर जाऊन येते तिथपर्यंत.
पण पिंकीच्या डिलिव्हरीच्या टायमाला माझी जास्त धावपळ झाली, म्हणजे मी इकडं तिकडं पळाली ना गाडीवर, त्याच्यामुळं धावपळ झाल्यामुळं मला एवढा त्रास झाला. अक्षरशः मला इकडे येता येत नव्हतं, एवढा त्रास झाला भाऊ बहिणींनो. तुम्हाला सांगते मी बळच इथपर्यंत आली. नवरा नवऱ्याला कशाला त्रास द्यावा, नवरा पण कामाला जात होता लेकरं बाळ सोडून, नवऱ्याला पण बोलवायचं म्हणल्यावर कसं व्हायचं, म्हणून मी बळच बळच तिथून आहे ना इथपर्यंत आली. माझं आहे ना मान पाठ डोकं काम देत नव्हतं तरी पण मी इथपर्यंत आली. पण मी प्रत्येक वेळेस त्यांच्या इथं गेली का नाही की तुम्हाला सांगते माझं मन एवढं त्यांनी नाराज केलेलं आहे की बरंच असं मी ह्या विषयावर त्यांच्या विषयावर मी चर्चा करत नाही का, मला त्यांच्यापासून भरपूर अशा ठेसा लागते ते. आणि मा मी माझं दुःख आहे ना, जर असं जर आता मी तुम्हाला व्हिडिओ पुढं सांगते माझ्या बाबतीत जशी वागतात ना ती जर सांगितलं तर ह्याच्यावर काही लोक आहेत ना मला बोलणार येतं, त्याच्यामुळं आहे ना मी सांगायचं सोडून दिलंय. मग आपल्या जीवाला त्रास करून घेती आणि ते गप बसती. आता दोन दिवस झालं मी आईसाठी आहे ना जायचं जाऊ जाऊन येईन माघारी, जाऊन येईन माघारी, ह्या दृष्टिकोनातून मी विचार करते. रोज सकाळचं वाटतंय मला की मी जाईन, आता मला उलीसं बरं वाटतंय, नवरा कामावर आहे, उलीसं बरं वाटतंय, मी आईला भेटून येईन, आईला भेटून येईन. आईला भेटायला गेली तर माझं येणं होतंय का नाही ह्याची चिंता पडती मला. मला मुक्कामानं तर कोणाच्या इथं राहायचं नाही भाऊ बहिणींनो. मस्त मी आहे ना सगळ्या विसरून, मला जरी कुणी माझं भाऊ ही असं काय बोललं तरी पण मी सगळं विसरून परत त्यांच्या दारात जाती, परत माझं मन नाराज करून माघारी येते. तरी मी तुम्हाला सांगते माझ्या जीवाला एवढा त्रास होतो. मागच्या वेळेस मी अपूर्वाला नेली होती तिथं, तर अपूर्वाचं म्हणणं होतं तिथं राहायचं. अहो आता भाऊ बहिणीनो मी का जात नाही ही माझ्या जीवाला माहिती आहे. कसं असतं दहा मिनिटाच्या व्हिडिओमध्ये सगळ्या गोष्टी आपण जीवनाच्या नाही सांगू शकत, त्याच्यामुळं कधी कधी माझं पण मन नाराज होतं. माझ्या अक्षरशः त्यांच्यावरून मन उठलेलं आहे आणि माझी इच्छा पण होत नाही तिथं जाण्याची येण्याची. आता सगळ्याला सगळं माहिती आहे, पण आता ही कोण काय दाखवतंय हे ह्याच्यावर अवलंबून आहे. मी नाही ह्या विषयावर चर्चा करत, म्हणजे कुठं नाही कुठं माझं पण मन नाराज झालेलं असेलच ना. मी त्याला माझ्या भावंडांचा विषय सोडून देते. ह्याच्यावर कुठं नाही कुठं जर ह्या विषयावर मी जर चर्चा करत नाही तर ह्याच्या मागं काहीतरी कारण असेल ना, ही का कुणी समजून घेत नाही. जावा बघावं तेव्हा ती पुणी लय स्वार्थी, पुणी लय अशी, पुणी लय तशी. अरे पुणी का तशी वागती? ही पुनीच पुणीला एवढं कठोर वागायला कुणी मजबूर केलं? पुणी का अशी वागती? ह्याच्या मागचं कारण कधी कुणी हुडाकण्याचा प्रयत्न केला का? हा, पुणीला कठोर कुणी बनवली एवढी? हम्म.
पुनीच्या डोळ्यात पण पाणी आहे, पुनी पण ती लेकराची आय आहे. हा, पुनीला पण डोळ्यात पाणी येत असल, ती तिचा तिला पण हळहळ तळतळ लागत असल, पण पुनीला कठोर कुणी बनवली एवढी, त्याच्या मागचं कारण पण हुडकायचं ना. हम्म, त्याच्या मागचं कारण हुडकायचं. मग ज्या वेळेस भाऊ मला असं बोलत्यात त्यावेळेस बहीण का मग सांगत नाही व्हिडिओ मध्ये की ती बहिणीला भाऊ असं असं बोलल्यात म्हणून बहिणी येत नाही जात नाही इथं. हा, आता हिला एक सारखं म्हणजे तिला तुम्ही तर बघितलंय जास्त तिचं जाणं येणं राहतं, माझं जाणं येणं राहत नाही तिकडं जास्त. आता मी पिंकीच्या डिलिव्हरीच्या टायमाला गेली होती, चार महिना, आता तीस तीन महिने झाला असेल मी अजून तिकडे गेले नाही. स जत्रा झाल्या ही झाल्या, जत्राला तरी मी तिकडे गेलती का नाही? मला माहित आहे ना मला कोण किती तिथं चांगलं बोलतं कोण किती नाही. माझी भावंड माझ्याविषयी माझ्या त्यांच्या मनात किती प्रेम हाय काय आहे सगळं जाणून घेते मी, सगळं कळतं मला. आज तीन लेकराची आहे, तीन लेकरं काढल्यात मी कानातून नाही काढली. आणि कोण किती मायाचं आहे कोण कसं आहे सगळ्याची जाणीव मला, मी सगळ्याच पावला गणित ठेसा घेतलेल्या इथं अनुभवातून सगळं मी बघितलेलं आहे, जग बघितलंय जग लहानपणापासून आहे ना ते आतापर्यंत पावला गणित ठेसा घेऊन स्वतःला सावरून उभा राहिलेली, कोणाच्या आधारावर नाही. त्याच्यामुळं आहे ना कोण कसं आहे कोण कसं नाही सगळं माहिती आहे. कुणाचा अश्रू खरं आहे तर कुणाचा अश्रू नकली आहे तर ही सुद्धा मला कळतंय. पण कसं आहे भाऊ बहिणीनो, शेवटी आहे ना जी दा बघत ना जी बघितल्या जातं तीच दिसतं, जी महा दाख दाखवल्या जात नाही ती दिसत नाही, असा विषय असा होतो. त्याच्यामुळं कोण माणूस कसा आहे कोण कसा आहे सगळ्याचा मला आहे ना मी अनुभव घेतलाय. आणि कुणाला आपण किती साथ देऊन कुणी आपल्यावर कि आपल्याला किती जवळ धरलंय हे सुद्धा कळतंय मला. ह्या सोशल मीडियावर आल्यापासून ना तेव्हापासून तर मी लय अनुभव घेतलाय भाऊ बहिणींनो सगळ्या गोष्टीचा. पहिली तरी मी अंधारात होती, पण आता कसं आहे, आता मी समजून घेतलं की कोण कुणाला आहे ना कितीपर्यंत म्हणजे अंतकरणातून बोलतं आणि कोण वरच्या मनाने बोलतं, कुणाचं आपल्याविषयी कुणाच्या मनात काय चालू आहे सगळं दिसून येतं इथं ह्या मीडियावर. कारण की तुम्हाला सांगते मीडियावर व्हिडिओच्या दौरान सगळ्या गोष्टीची माहिती होते.
त्याच्यामुळं कसं आहे, मी जात नाही, त्याच्या मागं पण काहीतरी कारण असेल, ती कारण हुडका तुम्ही. नुसतं जात नाही ह्याच्यावर बोट उचलू नका. मी का जात नाही ह्याच्या मागं काय कारण आहे, ह्या कारणा कारण हुडका. आणि जास्त करून मला नाही त्रास दिला कमेंट करणाऱ्या लोकांनी तर बरं होईल, कारण की माझी मानसिक स्थिती एकतर व्यवस्थित नसते. मला आहे ना थोड्या थोड्या गोष्टीचं एकतर जास्त टेन्शन होतं, मी जास्त रडती. मागं पण पिंकीच्या डिलिव्हरीच्या टायमाला पण असंच भांडणाचं प्रकरण गेलं होतं, मी इथं येऊन रडत होती. माझ्या जीवाला पण त्रास होत असेल, माझी भावंड माझ्याबद्दल किती त्यांच्या मनात प्रेम आहे बघून, तर असू द्या. त्याच्यामुळं सगळ्याच भावंडावरून आणि सगळ्याच माणसांवरून मी कसं आहे दुर्लक्ष. शेवट आहे ना साथ फक्त वरच्याची असली माझी बास, बाकी कुणी आपलं नाही. सगळी नाती ही स्वार्थाची येतं, हे मी तुम्हाला सांगितलेलं आहे. राहिली गोष्ट तर आईला भेटाय जायची, तर तिला भेटाय जाण्यासाठी मला माझ्या नवऱ्याची गरज पडणार आहे गाडी चालवायला. आणि माझ्या नवऱ्याला जेव्हा कामावरून सुट्टी भेटेल तेव्हा मी तिला जाऊन भेटून येईन, ती पण उभ्या उभ्या. मला आहे ना तिथं जाण्याची राहण्याची माझी इच्छा नाही राहिली आणि अपेक्षा नाही. आता एक आईचं, तिने मला जन्म दिला, तिने नऊ महिनं मला पोटात वागावलं, ह्याच्यामुळं मला जाऊन तिला उभ्या उभ्या भेटून यायचं, नाही तर माझी अपेक्षाच नाही कुणाकडे जाण्याची बी नाही आणि येण्याची पण नाही. तुम्हाला खरं सांगते आणि मी स्पष्ट बोलती, त्याच्यामुळं मी माणसाच्या नजरेत खटाकते, कारण की जो माणूस स्पष्ट आणि सत्य बोलतो ना तो कधी पण माणसाच्या नजरेत खटकतच असतो. आणि मी माणसाच्या नजरेत खटाकली तरी काही अडचण नाही भावा बहिणींनो, कारण की मला आहे ना जगापुढं कुठल्याही गोष्टीचं ही करायचं नाही. जी मी मी माझी मी जशी वागते ना तशीच मी तुम्हाला दाखवते. बाकी मला आहे ना कुठल्या गोष्टीचं मी ही करत नाही. काय म्हणतात की मनात एक अन चेहऱ्यावर एक, तसलं नसतं माझं. जी मी हाय ती हाय, तुमच्या समोर हाय, स्पष्ट बोलून मोकळी होती. मग कोण मला आपलं मानतं कोण परकं मानतं ही ज्याच्या त्याच्यावर अवलंबून आहे. आणि कुणाचं माझ्याबद्दल काय विचार आहे तर ही त्याच्या म्हणजे त्याच्या मानसिकतेवर अवलंबून आहे. माझी मानसिकता, मी कुणी जर मला वाईट बोललं तरी मी त्यांना फडाफडा बोलून मोकळी होत असती. आणि कुणी मला चांगलं बोलावं ह्याची तर मी अपेक्षा कधी करत नाही आणि केली पण नाही, कारण की आपल्या आपल्या माणसांकडून सख्या वाशांकडून मी कधी अपेक्षा नाही केली तर परक्यांकडून काय अपेक्षा ठेवायची, बरोबर का नाही? तर काय नाही भावा बहिणींनो, बस एवढंच बोलीन मी.